राष्ट्रमाता राजमाता जिजाऊमासाहेब या ज्यांच्या पूजनाने ह्या कार्यक्रमाला सुरुवात झाली, अशी सर्वांची शिक्षणाची देवता सावित्रीबाई फुले, ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला, असे ह्या शाळेतील सर्व चिमुकले विद्यार्थी विद्यार्थिनी, ज्यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम संपन्न होतोय, असे आमचे सहकारी मित्र अनिल भाऊ शिंदे, ज्यांच्या विद्यार्थ्यांने ज्ञानदानाने हे विद्यार्थी घडत आहेत, ह्या शाळेचे सर्व अत्यंत तळमळीने काम करणारे माझे सर्व शिक्षक बांधव भगिनी, या आना नगरीच्या विद्यमान सरपंच सौ अंबिकाताई क्षीरसागर, या ठिकाणी आपला अमूल्य वेळ काढून आलेले आमचे सर्व सहकारी मार्गदर्शक, अत्यंत व्यवसायाने श्रीमंत असणारे आणि त्याहीपेक्षा मनाने श्रीमंत असणारे आमचे बानेर बालेवाडी सूस या गावचे प्रेमळ सुस्वभावी व्यक्तिमत्व, कासारीचे सुपुत्र, यशस्वी उद्योजक आदरणीय पाटोळे साहेब, त्यांचे सर्व संदेश भाऊ तापकीर साहेब, राहुलजी शिंदे साहेब, सामाजिक कार्यकर्ते श्रीकांतजी जाधव साहेब, युवा नेते युवा उद्योजक आदरणीय मुकेशजी सायकर साहेब, अनिल भाऊ शिंदे आणि ज्यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम राबवला जात आहे असे सर्व युवा प्रतिष्ठान, जगदंबा प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते, सर्व पत्रकार बांधव, सर्व पालक, सर्व प्रतिष्ठित नागरिक बंधू आणि भगिनींनो, गेल्या 7 वर्षापासून कुठलंही दायित्व नसताना, कुठलाही स्वार्थ नसताना, कुठल्याही संकुचित भावना नसताना अत्यंत उदार आणि दायित्व मनाने आपल्या भूमीसाठी, आपल्या मायभूमीसाठी, आपल्या जन्मभूमीसाठी हाडाची काड आणि रक्ताचं पाणी करून पुण्यामध्ये पै पै पैसा कमवायचा आणि आपण कमवलेल्या पैशातून फुल ना फुलाची पाकळी म्हणून आपण कमवलेल्या पैशाचं समाधान लाभावं यासाठी आपल्या गावच्या चिमुकल्यांसाठी काहीतरी करायचं या उदात्त हेतूने प्रेरित झालेले शिंदे बंधू आणि विक्रमजी पाटोळे साहेब.
काय म्हणते?
खरं पाहिलं तर गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही हा कार्यक्रम राबवत आहात. जगातल्या सर्वात शक्तिशाली शस्त्रापैकी एक शस्त्र असणारे शिक्षण, ज्यांनी जगाच्या पाठीवर ज्यांच्या शिक्षणावर राज्य केलं असं शिक्षण आणि या शिक्षण माध्यमातून मिळवण्यासाठी जी पदवी लागते आणि ते पदवी मिळवण्यासाठी जे साहित्य साधन लागतं आणि त्या साहित्य आणि साधनांचं वाटप या तुमच्या हातून होते. खरं पाहिलं तर आपण मुलाला 5 रुपयाची वही घ्यायची झाली तर त्याला आधी विचारतो कशाला पाहिजे, 10 रुपयाच्या ऐवजी 5 रुपयाची वही देतो. अत्यंत चांगलं आणि ब्रँडेड साहित्य तुम्ही गेल्या 7 वर्षापासून या राबवत आहोत. संदेश भाऊ, तुम्हाला सांगायचं झालं तर समाजामध्ये 3, 4, 5 प्रकारची व्यक्ती असतात. त्यामध्ये 3 प्रकारच्या व्यक्ती महत्वाच्या असतात. त्यामध्ये अपकार्यावर उपकार करणाऱ्या, लक्षात ठेवा मी काय म्हणतोय, अपकार्यावर उपकार करणाऱ्या, उपकार्यावर उपकार करणाऱ्या आणि अपकार्यावर सुद्धा उपकार करणाऱ्या आणि अपकार्यावर सुद्धा उपकार करणाऱ्या 3 प्रकार. त्यामध्ये पहिला मुद्दा अपकार्यावर उपकार करणाऱ्या विचार लोक असतात. त्याच्यामध्ये तुम्ही येता, तुमच्यावर जरी कुणी अपकार केला तरी तुम्ही त्यांच्यावर अपकार करत नाही, त्यांच्यावर उपकार करता आणि तेच त्याचंच फळ तुम्हाला मिळतंय. दुसरी समाजामध्ये व्यक्ती असते फक्त उपकार्यावरच उपकार करायचं, म्हणजे मला कुणाकडून तरी काय मिळालं हे त्याला सोड, हे सोड त्याला सोड ना. दुसरी एक व्यक्ती असते उपकार्यावर उपकार करायची, म्हणजे मला जर कुणी काय दिलं तर मीच त्याला फक्त द्यायचं, अशाही समाजामध्ये व्यक्ती आहेत. तिसरी व्यक्ती आहे उपकार्यावर उपकार करायचं, एकमेकाची देवाणघेवाण करायची, त्याला समान जोपासायचं, पण तुम्ही त्यातले नाहीत, काही समान नाही. एक माणुसकीची मानवता सांभाळत असताना, या समाजामध्ये काम करत असताना तुम्ही कुठल्या तरी समाजासाठी दायित्व लागताय, तुमची कुठली तरी तळमळ आम्हाला जाणवते आणि याच उदात्त हेतूने प्रेरित होऊन तुम्ही आज आमच्या गावासाठी आज लाखो रुपयांचं साहित्य वापरताय. मी अनेक वेळा सांगत असतो, त्यांचं जर प्रस्थ पाहिलं, त्यांची औद्योगिक पार्श्वभूमी पाहिली तर अरब रुपयांची संपत्ती असताना देखील कुठेतरी मनाला समाधान लाभावं, कुठेतरी कुणाची आपल्या आपण केलेल्या सत्कर्माचं आपल्या आंतरिक मनाला समाधान लाभावं, या उदात्त हेतूने आमच्या संदेश तापकेचं तुम्ही पाहिलं नाही, मोठं प्रस्थ आहे. बाणेर बालेवाडीमध्ये अनेक ठिकाणी त्यांची जागा आहेत, दुकाने आहेत, बंगले आहेत, ते त्या ठिकाणचे स्थायिक आहेत, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष आहेत. पण ज्या ज्या वेळेस मित्रांनो आम्ही पुण्यामध्ये जातो ना, त्या माणसाची नम्रता आणि लीनता जर पाहिले तर आपण म्हणतो आपल्याकडची परिस्थिती आहे, तू लोक बाहेरगावचं आमच्या गावात येऊन रुबाब हाणतो, परंतु आज लाखो बांधव आज आपल्या ग्रामीण भागामध्ये, पुण्यामध्ये, मुंबईमध्ये असतील, पुण्यामध्ये बाणेरमध्ये असतील, व्यवसायानिमित्त गेले आहेत, पण त्यांनी कधीही तू परगावचा आहे आणि माझ्या गावात व्यवसायानिमित्ताने आलाय असं कधीही जाणवू न देण्याचं काम हे पुणेकर बंधू करतायत. त्याचा सार्थ अभिमान आम्हाला आहे. स्वाभिमानाने सांगावं असं वाटतं, ह्यांनी सुद्धा मला पुण्याचं रहिवासी करून घेतलं सर, या दोघा तिघांनी.
म्हणजे सांगण्याचं तात्पर्य की प्रत्येकाला प्रेमाने आपुलकीची जिव्हाळ्याची वागणूक देण्याचं काम ते या ठिकाणी बसून करतायत. आमचे सहकारी मित्र साजिद भैया शेख अत्यंत विनम्रपणे सेवा सोडून कुणी काही नंद, कुणी निंदो, कुणी वंदो, कुणी चांगलं म्हणो, कुणी वाईट म्हणो, त्याचं काम ते अखंड चालू असतं सर. कधी मीपणा कधी मोठेपणा नाहीये. प्रत्येकाला वाटतं मान सन्मान मिळावा, प्रत्येकाला वाटतं मला कुठेतरी खुर्ची मिळावी. पण मित्रांनो तुमच्यासाठी सांगतो, सत्कारणी माणसं मोठी होत नसतात, त्याच्या कर्तृत्वाने माणसं मोठी होत असतात. आणि ज्या माणसाचं कर्तृत्व मोठं असतं त्याला सन्मानाची आणि सत्काराची गरज नसते, ते आपोआप चालून येत असतं. मला वाटतं माझ्या हातून सत्कार झाला पाहिजे, माझा सन्मान झाला पाहिजे. तुमचं कर्तृत्व मोठं करा, तुमचं सत्कार्य मोठं करा, तुमचं कर्म मोठं करा, तुमच्या मागे मान आणि अपमान सन्मान चालून येईल. हा माझा अनुभव आहे. ज्याचं कर्म चुकीचं आहे त्याचं फळ त्याला मिळायचंय, पण कळलं पाहिजे. माझ्या जर हातून प्रारब्ध चुकीचं घडलं असेल तर त्याचं फळ मला मिळणार आहे, 100% मिळणार आहे. परंतु ते दाखवण्याची सुद्धा दायित्व आणि ताकद त्या माणसामध्ये असली पाहिजे. म्हणून गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही या ठिकाणी कसल्याही प्रकारची अपेक्षा न करता निरपेक्ष भावनेनं आज माझ्या अनाळा नगरीमध्ये कालिका देवीच्या स्पर्शाने पावन झालेल्या पुण्यभूमीमध्ये दारसूर मर्दिनी आई जगदंबेच्या या जिल्ह्यामध्ये तुम्ही येत आहेत, प्रेमा मनाने एक सत्कार्य करतायत. भले तुमच्या वयाची किंमत त्यांच्या आयुष्यभर पुरणारही नाही, तुमचं लय मोठं दायित्व असं म्हणणार नाही, परंतु त्यांच्या अंतर्मनाला मिळणारं समाधान, या समाधानासारखा आशीर्वाद तुम्हाला कुणाचाही लाभू शकत नाही. पंढरपूरला जाऊन पांडुरंगाची आई अहोरात्र पूजा करण्यापेक्षा, आई जगदंबेच्या तुळजाभवानीला जाऊन तिची पूजा करण्यापेक्षा घरामध्ये आई वडिलांची पूजा केली, हे पुण्यकर्म ज्यांना मिळालं ते तुम्ही त्याच्यामध्ये आहेत. कारण ह्यांचं आशीर्वाद मला अनुभव माहिती आहे. साहेब, माझ्याकडे 180 विद्यार्थी यावर्षी झाले, कसल्याही प्रकारची जाहिरात मी केलेली नाहीये. कारण आपला जर माल विकायचा असेल तर आपल्या मालाची क्वांटिटीपेक्षा क्वालिटी देणं महत्वाचं आहे. लोक आपोआप आपल्या मालाकडे आकर्षित होतात सर. अनुभव अभिमानाने सांगतो, गेल्या 4 वर्षापासून प्रत्येक तालुक्यामध्ये 2 विद्यार्थी गेल्या वर्षी वैभव जगताप तालुक्यामध्ये नवोदयाला आपल्या शाळेचा विद्यार्थी होता. जान्हवी क्षीरसागर सुरुवातीला आपल्याच वर्गाचे विद्यार्थी आहे, श्रीदेव लष्कर आपल्याच शाळेचा विद्यार्थी आहे आणि त्यांना घडवण्याचं काम माझ्या सर्व अनाळा नगरीत या जिल्हा परिषद शिक्षक बांधवांनी केले. परिसराची जर परिस्थिती पाहिली तर अनेक शाळा जिल्हा परिषद बंद पडत आहेत. मी ग्रामस्थांना या निमित्तानं विनंती करतो मित्रांनो, तालुक्यामध्ये नंबर 1 शाळा असेल तर अनाळ्याची शाळा आहे. मी अभिमानाने सांगतो, शिक्षक मागवली जातात, शिक्षक मागवावी लागतात, पण माझ्या गावात शिक्षक येण्यासाठी उत्सुक असतात. हा वेगळा विषय आहे मित्रांनो. कारण तालुक्याच्या ज्यावेळेस कार्यालयामध्ये बसतो त्यावेळेस मी अभिमानी माझ्या गावच्या शिक्षकांचं नाव घेत असतो. माझे शिक्षक भगिनी असतील, शिक्षक बांधव असतील, अभिमानाने छाती फुगते की माझ्या शाळेचा जिल्हा परिषद विद्यार्थी कुठल्याही शाळेत जाऊ शकत नाही. कारण रत्नापूर असेल, मरकापूर असेल, या शाळेची पहिली दुसरीची विद्यार्थी सुद्धा सायकर साहेब या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी येत आहेत. तिथं शाळेत जिल्हा परिषद शाळा जगल्या पाहिजे प्रामाणिक मताचा मी आहे. सर्वसामान्य शेतकरी गरिबांची लेकरं या शाळेमध्ये शिक्षण घेत असतात आणि ही जर शाळा जगवायची असेल तर आपण सर्वांनी एक शाळा शिक्षकांना सर्व सहकार्य करणं अपेक्षित आहे. मित्रांनो, इंग्रजी माध्यमांच्या शाळा अनेक आहेत, पैसे घेऊन शिक्षण देणाऱ्या शाळा अनेक आहेत, परंतु सर्वसामान्यांची भाकर असणारी, गरिबांची जाण असणारी ही जर शाळा असेल, पुस्तकं मोफत आहेत, ड्रेस मोफत आहेत, शालेय साहित्य मोफत आहेत, नल्लाल शिक्षक बांधव बघतात, ग्रामस्थांचं सहकार्य असतं आणि अशा शाळा जगल्या पाहिजेत. हा आपला सर्वसामान्य जगवण्याचं काम सर्वप्रथम गावच्या नागरिकांनी आणि ग्रामस्थांनी, सर्व शिक्षक बांधवांनी केलं असेल. शिक्षकांच्या मानसिकता अनेक आहेत. आमच्या इकडच्या 5 वरच्या परिसरात जायचं म्हणजे शिक्षक नको म्हणतात, इकडे जरा भाग दुर्मिळ आहे, त्यामुळे त्या काही त्याला समाज बी कारणीभूत आहे, काही त्याला शिक्षक बांधव देखील कारणीभूत आहेत आणि काही त्याला विद्यार्थी सुद्धा कारणीभूत आहेत. कारण प्रत्येक पालकाला वाटतंय माझा विद्यार्थी इंग्लिश स्कूलला गेला पाहिजे, चांगला शिकला पाहिजे, समारला पाहिजे, मोठा झाला पाहिजे, नोकरी लागली पाहिजे. परंतु माझं तर असं स्पष्ट मत आहे सर, शिकणं म्हणजे नोकरीसाठी शिकणं नाही. समाजामध्ये एक आदर्श व्यक्ती आणि आदर्श चांगला व्यक्तिमत्व जगण्याचं शिक्षण जरी त्याला मिळालं तरी भरपूर झालं. तो पैसे तर काही कसाही कमवू शकतोय. पैसे कमवण्यासाठी, पैसे कमवण्यापेक्षा पैसे टिकवणं महत्वाचं आहे. पैसा सांभाळता आला पाहिजे. प्रचंड मुलं व्यसनाधीन बनलेले आहेत. 7-7 8-8 तास मोबाईल मध्ये बघतायत, लुडो खेळणे, ते अनेक अनेक गेम आहेत त्याच्यामध्ये. मध्ये प्रचंड गेल्या वेळेस पेपरला बातमी आली, दैनिक सकाळला महाराष्ट्रामधून बातमी होती मित्रांनो, दुर्दैव महाराष्ट्राचं की ग्रामीण भागामधली 80% तरुण मुलं ह्या मोबाईलच्या व्यसनाची आहारी गेलेत. त्यामुळे त्यांना कुठे रोजगार उपलब्ध होई नाही. पुढे रोजगार उपलब्ध झाले की आर्थिक संकट येतात, आर्थिक संकट आलं की लग्न होत नाहीत आणि लग्नच नाही झालं तर त्याच निराशेतून शेकडो विद्यार्थी आत्महत्या करण्याच्या दिशेने वळत आहेत. काम नकोय, काम करताना लाज वाटते, जे काम असेल ते करायचं नको वाटतंय, असे अनेक समस्येच्या गर्तेत आपला ग्रामीण भागातला विद्यार्थी आणि पालक युवक सापडलेला आहे. म्हणून मला पालकाला कळकळीची विनंती आहे, उद्याचा भविष्य जर आपलं उज्ज्वल करायचं असेल, आपण हाडाची काढाने रक्ताच्या पाणी केलेलं करून कमवलेला सरपंच जर आपल्याला व्यवस्थित टिकवायचा असेल तर आपली पुढची संतती सुद्धा अत्यंत चांगली निघणं गरजेचं आहे. त्यामुळं आतापासूनच आपली संतती घडवण्याचं काम आपण सर्वांनी करणं गरजेचं आहे. अनिल भाऊ, खरं तर तुमच्या आई वडिलांची पुण्य आहे, तुम्हाला लहानाचं मोठं केलं, त्या काळात पुण्यामध्ये घर घेऊन ठेवून गेलं आणि त्यांच्या पुण्याने त्यांच्या संस्काराने तुम्ही आज त्या ठिकाणी काम करतायत. खरं पाहिलं तर अनिल भाऊपेक्षा आणि राहुल शिंदे साहेबांपेक्षा सुद्धा अनिल भाऊच्या वडिलांचा सन्मान होणे या ठिकाणी गरजेचं आहे. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, जर बीज जर शुद्ध असेल तर पुढं निघणारं पीक सुद्धा अत्यंत शुद्ध आणि रसाळ आणि गोमट निघतं. त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे आमचे शिंदे बंधू आहेत. विक्रम पडोळे साहेबांची परिस्थिती तेच होती. ग्रामीण भागातून त्या ठिकाणी जायचं, सर्वांना नमस्कार करायचा, अरे स्मित हसे काही बोला त्या माणसाला, ते हसत राहणार सारखं, पुन्हा बोललं की हसायचं, म्हणजे इतका स्वभाव त्या माणसाचा चांगला. काय अस्तित्व त्या माणसाचं, काय देणं घेणं, ग्रामपंचायत नाही लढवायचं तुम्हाला आणण्यामध्ये, असं काहीच नाही ना. त्याच्यामुळे अत्यंत निरपेक्ष भावनेनं आपल्या गावामध्ये शेजारचा माणूस आहे ग्रामीण भागामध्ये तो भव्य दिव्य अनेक व्यवसायातून त्यांनी आपलं वेगळं प्रस्थ त्या ठिकाणी निर्माण केलं. स्थानिकची लोक अत्यंत प्रेमळ त्या ठिकाणी आहेत. त्यांना लोक म्हणतात नाही, त्यांना आपली माणसं म्हणावं लागतं. आणि माणसासारखं कसं जगायचं, माणूस म्हणून कसं जगायचं, तर हे तुमच्या बाणेर बालेवाडी भाऊ त्या परिसरातल्या लोकांना शिकणं गरजेचं आहे. कारण ज्या ज्यावेळेस आपण यांच्या घरी जातो त्यावेळेस आपण तरी रुबाबात खुर्ची टाकून बसलो, या बसा म्हणतो, पण ही माणसं आहेत ना सर, साळुंके सर, ही माणसं सन्मानाने उठून उभा राहतात, आपल्याला अगोदर खुर्ची देतात, नंतर ते खुर्चीवर बसतात. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य मला काही तुमची स्तुती करण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो नाही, पण जे वास्तव आहे ते बोलण्याची सवय मला आहे, त्यामुळं जरा थोडं हे होतं. त्यामुळं अत्यंत प्रेमळ मनाच्या माणसाने या ठिकाणी आपल्याला त्यांच्या दायित्वातून गेल्या 7 वर्षापासून आपण या ठिकाणी त्यांचा स्वीकारतोय. शिक्षणाच्या माध्यमातून, त्यांच्या साहित्याच्या माध्यमातून पुन्हा फुलाची पाकळी म्हणून आपण ते शिक्षण घेणार आहोत. विद्यार्थ्यांना एकच विनंती आहे मित्रांनो की तुम्ही थोडं मोबाईलपासून लांब राहा आणि आत्तापासूनच आपण थोडं अभ्यासाकडे लक्ष द्या. मोबाईल बघू नका, जरी शक्यतो मोबाईल बघायचं 100% टाळा, अभ्यास करा, शिक्षकांचा आदर सन्मान करा. मित्रांनो खरं सांगतो, शिक्षक खुर्चीवर बसून तुम्हाला शिकवतात. कुठे बसतात? खुर्चीवर. तुम्ही कुठे बसता? बाकड्यावर, बेंचवर किंवा खाली. आणि एखादा जर पालक आला, हे झाले म्हणला माझ्या पोरला तुम्ही खाली बसवता आणि गुरुजी तुम्ही खुर्चीवर बसून शिकवता का? चालेल का? नाही चालणार. खुर्ची माध्यम आहे आणि ज्या खुर्चीच्या माध्यमातून तुम्हाला घडवण्याचं काम करत असतं त्या खुर्चीचा मान आपण सर्वांनी राखला पाहिजे. शिक्षक हे आपले गुरु असतात, 6-7 तेच आपल्या प्रेमळ भावने आपल्याला शिकवत असतात. त्यांनी शिकवलेल्या ज्ञानाचं ज्ञानार्जन करून आपण त्यांच्या या ज्ञानावरती आपण आपलं आयुष्य घडवायचं असतं. आणि याच हेतूने या ठिकाणी आपण आलात. पुन्हा एकदा माझं लांबच चाललंय भाषण आणि तुम्ही बोलणार आहात, या ठिकाणी तुम्ही आलात त्याबरोबर पुन्हा एकदा आणि विद्यमान सरपंच असतील, आमचे नूतन अध्यक्ष शालेय व्यवस्थापन समितीचे पळ म्हणले की पळणार ते आहेत, तर त्यांना सांगितलं तुम्ही जाऊन बसा, पहिल्या दिवशी जावा, विद्यार्थ्यांचं स्वागत करा. आले होते पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचं स्वागत करा शालेय. म्हणजे रेवणनाथ दादा अत्यंत निर्मळ मनाचा माणूस. असे शाळेला आमचे लक्ष्मण शिंदे आहेत, त्यांचे सर्व सदस्य आहेत. आज चांगली माणसे या शिक्षण व्यवस्थित समितीला लाभलेले आहेत. त्या सर्व व्यवस्थापन समितीनं शाळेला सहकार्य करावं आणि आपली भविष्याची पिढी करण्याचं काम या ठिकाणी करावं. पुन्हा एकदा माझ्या अनाळा नगरीच्या वतीनं, सरपंच साहेबांच्या वतीनं तुमचं या कालिका देवीच्या या पुण्यनगरीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आमच्या सर्व शिक्षक भगिनींचं सुद्धा स्वागत करून मी लांबच चाललेलं माझं भाषण संपवतो. जय जिजाऊ, जय शिवराय.